काँग्रेसला मोठे खिंडार. रेणापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्रीनिवास अकनगिरे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपात प्रवेश. रेणापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्रीनिवास अकनगिरे यांच्यासह अनेकांनी भाजपाचे नेते आमदार रमेशप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत भाजपाचा बहुमताने विजय सूर्यप्रकाशा इतका सत्य असून या प्रवेशाने मताधिक्यात निश्चितपणे वाढ होणार आहे. भाजपाचे नेते आमदार रमेशप्पा कराड यांच्या माध्यमातून रेणापूर शहरासह संपूर्ण लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून गावागावात मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून विकास कामांना गती दिली आहे. विकास निधी काय असतो, विकास कामे काय असतात हे केवळ रमेश अप्पांच्या माध्यमातून ग्रामीण जनतेला उमजले आहे. होत असलेल्या विकास कामांना प्रेरित होऊन मतदारसंघातील अनेक जण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आहेत. रेणापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून तब्बल 80 ते 90 कोटी रुपयांची विकास कामे आमदार रमेश अप्पा कराड यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण पॅनलचा विजय निश्चित मानला जात आहे. निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि रेणापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्रीनिवास अखनगिरे यांच्यासह सुरेश उरगुंडे, भास्कर तेरकर, अमर अकनगिरे, शुभम भामरे, अमोल मद्दे, अनिल मामडगे, गंगाधर अकनगिरे, विनोद चन्नागिरे, सुशांत वंगाटे यांच्यासह अनेकांनी भाजपाचे नेते आमदार रमेशप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी रेणापूरचे प्रथम नगराध्यक्ष अभिषेक अखनगिरे, भाजपाचे मंडल अध्यक्ष महेंद्र गोडभरले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.